बालाजी सूतगिरणीच्या पायथ्याशी असलेला खडकपूर्णा प्रकल्प आणि आमदार श्वेताताई महाले यांची धडपड शेतकऱ्यांसह नवतरुणांना चेतना देणारी ठरणार. संचालक भावसार दाम्पत्याने केली मशीनची पूजा. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ हा उद्योगासाठी नेहमीच वरदान ठरला. मात्र चालकाला चालविता न गेल्याने चालू बंद, बंद चालू, पुन्हा बंद अशी खेळी राहिल्याने चिखली मतदारसंघाच्या आमदार श्वेताताई महाले यांनी फक्त निफक्त शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे म्हणून देऊळगाव राजा तालुक्यातील पांगरी डोईफोडे गट ग्रामपंचायत शिवारात देऊळगाव राजा येथील सर्वधर्मियांचे श्रद्धास्थान असलेले बालाजी महाराज सूतगिरणी या नावाने उद्योग उभा करत असून त्याचे काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. एक मशीन उतरली आणि बसवली सुद्धा. त्या मशीनचे पूजन सूतगिरणी संचालक निशिकांत भावसार आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वैशाली भावसार यांनी केली असून मंत्रोच्चार संतोष जोशी यांनी पठण केले. लवकरच शेतकऱ्यांचा कापूस उत्तम दर्जा, उत्तम भाव, त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा या सूतगिरणी पासून दिलासा मिळणार आहे. तर परिसरातील होतकरूंना चहा, नाश्ता, भोजनालय इत्यादी दुकान थाटून एक प्रकारे रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आमदार श्वेताताई महाले यांची दूरदृष्टी आणि भाजपाची संकल्प सृष्टी ही कायम शेतकऱ्यांच्या हितासाठीच धडपडत असते. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.